मौजे येवती येथे श्री लक्ष्मण शक्तिमुक्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. रामभक्त भाविकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती. न भूतो न भविष्यती असा लक्ष्मण शक्ती सोहळा संपन्न. तुळजापूर तालुक्यातील मौजे येवती येथे रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी श्री लक्ष्मण शक्तिमुक्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मौजे येवती येथे श्री लक्ष्मण शक्तिमुक्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला असून श्री संत एकनाथ महाराज लिखित श्री भावार्थ रामायणाचे हे तिसरे वर्ष होते. रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता ग्रंथ वाचन व निरूपणास सुरुवात करण्यात आली. तब्बल 12 तास हा सोहळा सुरू होता. श्री भावार्थ रामायणातील युद्धकांडातील अध्याय क्रमांक 43 ते 49 असे 7 अध्याय ओव्या 1135 याचे रात्रभर वाचन व निरूपण करण्यात आले. या लक्ष्मण शक्तिमुक्ती सोहळ्यास परिसरातील तुळजापूर, उमरगा, कळंब, लातूर, सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा, परंडा, बार्शी, औसा, अक्कलकोट आदी तालुक्यातील ग्रंथवाचक व सूचक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता सुरू केलेले ग्रंथवाचन निरूपण सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सकाळी 6 वाजता श्री लक्ष्मण सावचित्य झाल्यानंतर लक्ष्मण शक्ती सोहळ्याची सांगता करण्यात आली. जय श्रीराम जय श्रीरामच्या जयघोषाने येवती गाव राममय झाले. येवती येथील श्री लक्ष्मण शक्तिमुक्ती सोहळा हा न भूतो न भविष्यती असाच झाला. जवळपास हजारो रामभक्त श्रीराम कथा श्रवण करण्यासाठी उपस्थित होते. सकाळी महाआरतीनंतर प्रसादाचे वाटप करण्यात आले. अगदी नियोजनबद्ध श्री लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळा संपन्न झाल्याने गाव परिसरातून येवती रामभक्त ग्रामस्थांचे कौतुक केले जात आहे.
ते पुढे गेले राजयोगते विकल्पे ते समयीच्या ते करणे काही काही ब्रह्मयोगते पितृ रघुराना पितृ रघुराना निघे कानन सुखी सज्जन करोनिया निष्कंटक पंथा पंचवटी वस्ती करणे स्वस्था. आरती रामायण ग्रंथा जानके जीवन रघुनाथा. आरती रामायण ग्रंथा जानके जीवन रघुनाथा. लक्ष्मण गातुर सुरपणखा विक्रमणे पाटविले लंका कोणे खर दुसरे त्रिशरा विजय झाला रामाचा. हे कोणे.